विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये चार जागांसाठी मतदान होत आहे. आज आपण नारायणगाव केंद्रामध्ये मतदान केंद्रामध्ये आहोत. इथं भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई आहेत. मतदारांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. आता विजय कोण होईल हे सांगण्यासाठी भविष्यकाराची गरज नाही, तरी पण शेवटी लोकशाही आहे, प्रक्रिया आहे, प्रक्रिया तर लाभणारच आहे, राबवली जाते. ताई, तुम्ही काय सांगाल, काय माहोल म्हणतोय?
सगळीकडे वातावरण इतकं सुंदर आहे की कब्बशी ही निवडून आलेलीच आहे. फक्त अधिकृत सूचना उद्या घोषणा होईल, परंतु सगळे नेते झटून आहे. कोणतं गाव असं नाही की जिथे उत्साह नाही आणि लोक स्वतःहून मतदार राजा एवढ्या उन्हाचं देखील बाहेर पडतायत. ते बघून जरा आनंद आहे, समाधान आहे आणि निश्चितपणाने पुन्हा एकदा आपल्याला कब्बशी उद्या विजयी झालेली पाहायची आहे आणि जल्लोष साजरा करायचा आहे.
काय तुम्ही सत्यशील दादाच्या पॅनलला पाठिंबा दिला?
हो, दिला.
खासदार साहेब, काय तुम्ही काय सांगाल? आज खासदार कोल्हे जरी नसले तर त्यांच्या रूपाने तुम्ही इथे दिसताय.
नाही, आम्ही शेठबाबांनी जसा स्थापन केला कारखाना, ज्या महाराणावर युग पुरुष एक जन्माला आला आणि त्यांनी आपल्या कारखान्यातल्या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांचं प्रपंच फुलवण्याचं काम केलं, ती जाण जाणीव आजही आमच्या मनात अंतःकरणामध्ये आहे. तेव्हापासून अनेक वेळेला अनेक जणांनी पॅनल करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कधी शेतकरी कुटुंबाला कारखान्याच्या संदर्भामध्ये कधी आम्ही सोडलं नाही. का तर आपल्या शेतकऱ्यांचे प्रपंच यांच्या कारखान्यावर अवलंबून आहे. आता आमच्या विभागातून नाना, आता यावेळेला आमचा गाव ग- गावाला सुधीर आहे, हे सर्व मंडळी या निमित्ताने आता आपल्याकडं आहेत आणि चांगलं कारभार या कारखान्याचा चाललेला असल्यामुळं आज जरी एकतर्फी इलेक्शन आहे, फॉर्मॅलिटी फक्त पूर्ण करायची हे जरी असलं तरी कारखान्याचा कारभार इतका चांगला चालला आहे का असणाऱ्या या फॉर्मॅलिटी पूर्ण करताना सुद्धा लोकांनी उत्साहाने पुढे येऊन मतदान करण्याचा मानस ठेवला आहे. हे याच्यावरून कारखान्याचं चाललेलं असणारं हे काम हे सांगून जाते. त्याच्यामुळं भविष्यातसुद्धा ह्या ज्या कुटुंबांनी, शेरकर कुटुंबांनी जो त्याग केलेला आहे जुन्नर तालुक्यामध्ये आज शेतकऱ्यांसाठी कारखाना उभा करण्याचा, भविष्यातही या संदर्भामध्ये लोक विसरणार नाही आणि आमच्या यांना नेहमी शुभेच्छा आहे आणि चांगल्या पद्धतीने कारभार चालला आहे असं मी आपल्याला मा वाणी साहेब तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतोय, तर तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवा, बाकी काय आमचं म्हणणं नाही. आणि ह्या फॉर्मॅलिटी पूर्ण होणार अशा त्यांनी आता सांगितले, उद्या निकाल तर लागणार आहे, काय लागणार हे सगळ्यांना माहिती, तरीसुद्धा सर्व कार्यकर्ते, सर्व मग सभासद, कारखान्याचे सभासद असणारा असणारे ह्या मागच्या असणाऱ्या संचालक मंडळावर विश्वास ठेवून आणि ह्या पूर्व काळामध्ये शेठबाबांनी, सोपान शेठ अण्णांनी ज्या पद्धतीने कारभार केला त्याच्यावर विश्वास ठेवून लोक आजही पण उत्स्फूर्तपणे मतदानाला येत आहेत. आणि मी आता आमच्या इथं आहे संतोष नाना आहे, म सुधीर आहे इथं, अजून कोण तर दादा आहे, तर दादा दादा इथं नाही तरी पण आम्ही नाही नाही काय शेरकरांना पहिलेच आम्ही शुभेच्छा दिलेल्याच आहेत ना, शुभेच्छा दिलेल्या.
सत्यशील दादा उमेदवार जे उमेदवार आहे.
आणि सूर्य गडगेंना, गडग्यांचं नाव आठवत नव्हतं, हां सुरेश गडग्यांचं नाव आठवत नव्हतं.
शेरकरांनी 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 सुरेश गडगे,
आता या निवडणूक प्रक्रियेत असणारी ही चार माणसं शेरकर तर बरोबर तर आहेच, आम्ही दादाला तर आम्ही आमचा नेहमी पाठिंबा राहणारच आहे. परंतु आता जी फॉर्मॅलिटी पूर्ण होत असताना सुद्धा लोकांनी भरपूर भरघोस असं मतदान करण्याचं ठरवलं आहे आणि ते उद्याच्या निवडणुकीच्या याच्यात तुम्हाला ते दिसेल, त्याच्याबद्दल काय वाद नाही. धन्यवाद.
सत्यशील शेरकरांनी संपूर्ण तालुका, दोन तालुके बिनविरोध केले, त्यांना त्यांचा मतदारसंघ बिनविरोध करायला अपयश आलं, हे कशाचं लक्षण?
नाही नाही मोठ्या झाडाला वारा लागतोच. काही लोकांना त्यांचा कुठेतरी कमीपणा करण्याचा मानस असेल, कोणी हे नसताना सुद्धा त्याची इब्रत नसताना सुद्धा त्या माणसाला त्यांनी उभं केलं. हे ते याचं द्योतक हे का सत्यशील दादांचं काम चांगलं आहे. त्यांनी जो शे शेठबाबाचा सोपान शेठ अण्णांचा जो का हे चालवला वारसा चालवला आहे तो काही लोकांना खूपच असेल, त्याच्या पण पण तळ हाताने सूर्य काही झाकत नाही वाणी साहेब. हे किती त्यांनी अडीअडचणी उभ्या केल्या, काही जरी झाले असलं तर दादा तर निवडून येणार, याच्याबद्दल तर वाद नाही. त्यांचा पॅनल तर सतरा जागा तर आलेल्या आहेतच. आता आता राहिलेल्या या मुळे या दादाचं कुठेतरी कमी सगळ्या तर होणारच आहे. आता चार जागांचा निकाल काय लागणार हे त्याला काय ज्योतिषाची भविष्यकाराची गरज नाही.
अशा त्यांनी सांगितलं एकवीसच्या एकवीस.
नाही नाही ज्योतिषाची भविष्यकाराची ज्योतिषाची भविष्यकाराची गरज नाही वाणी साहेब. परंतु हे निमित्ताने या कोणी जर क्षुद्रपणा केलेला असेल त्यांनी असा करू नये. आपलं चाललेला कारखाना चा असणाऱ्या सभासदांची भावना विचारात घेता जे लोकांचा जो जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा जो कल होता त्या कलाला अनुसरून त्यांनी ही सुद्धा निवडणूक बिनविरोध करायला काय अडचण नव्हती असं आजही आम्हाला वाटते. पण तरी काय हरकत नाही, ते केल्याने काय मी मागाशी बोललो तसं तळ हाताने सूर्य झाकत नाही. दादाचं कर्तृत्व यांच्या ह्या दोघांच्या पाठीमागे एकदम चांगल्या पद्धतीने आहे आणि ह्याच पद्धतीने पुढं चालू राहणार आम्ही आहे. अशातही पक्ष पार्टी कोणताही असू द्या, काय अशातही आम्ही बरोबर आहोत, बरोबर आहोत.
काका, तुम्ही अनेक वार्षिक सभांचे फड गाजवले, निवृत्ती शेठ शेरकर यांचा कारभार पाहिलेला आहे. आज तुम्ही मतदान कोणाला केलं माहीत नाही, शेरकरांच्या कामावर खुश?
ऐकलं नाही त्यांनी.
या तालुक्याच्या विकास गंगेच्या प्रवाहामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादित माल आणि त्याला मिळत असलेला हमी भाव या दृष्टिकोनातून जर पाहिलं, फक्त एकच आज विकास गंगा आहे, तो म्हणजे साखर कारखाना, की ज्याच्यामधून शेतकऱ्यांना हमी भाव मिळतो, गॅरंटेड भाव मिळतो आहे आणि तुम्हा आम्हा मंडळींना त्याच्यामधून कुठेतरी इतर उत्पादनं काढण्याची सक्षमता मिळते. आजपर्यंत कारखाना जो चाललेला आहे शेठपासून, सोपान शेठपासून आणि त्यांचे पुत्र यांच्यापासून जो चाललेला आहे त्या मानाने शेतकऱ्यांना चांगल्या परिस्थितीमध्ये रिझल्ट दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांना काय हवं आहे? आम्हाला हमी भाव हवा आहे, आम्हाला शाश्वती हवी आहे. मी या ठिकाणी मतदान करतोय, पण याने निवडून यावं, याने निवडून यावं की याने निवडून यावं यासाठी नाही, कारखान्याच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी जो निवडून येईल त्याला शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी सर्वांचा आहे, मी शेतकऱ्यांचा आहे, या सगळ्या सदस्यांचा आहे, निवडून येणाऱ्यांचा आहे आणि जे निवडून येणार नाहीत त्यांचा पण आहे. पण या कारखान्याने भविष्यामध्ये खऱ्या अर्थाने तालुक्याच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचलावा, इतर उपउत्पादनं करावीत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव मिळावा ही अपेक्षा ठेवून मी आज या सर्व मंडळींना शुभेच्छा देतो. निवडून येणाऱ्यांनाही शुभेच्छा देतो, न निवडून येतील त्यांनाही शुभेच्छा देतो, कारण हा शेतकऱ्यांचा विकासाचा प्रवाह आहे. शेवट तुम्हाला आम्हाला चाललं पाहिजे.
विघ्नहरची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी या सगळ्या मंडळींनी अतिशय प्रयत्न केले. संतोष नाना खैरे संपूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्यांना समजून सांगत होते, तुम्ही का थांबलं पाहिजे, तुमचा फॉर्म का राहिला पाहिजे. सगळे मतदारसंघ बहुतांशी बिनविरोध झाले, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना असा पायखुटी घालण्याचा प्रयत्न झाला का नेमकं काय झालं? नाना, तुम्ही सगळे मतदारसंघ बऱ्यापैकी बिनविरोध केले, पण तुम्हाला इथं ट्रॅप लागला.
बरोबर आहे. शेवटी लोकशाही पुढं कोणाला काही चालत नाही. तुम्ही जर पाच मिनटं अगोदर आले असते तर दोन्ही उमेदवाराची संगती तुम्हाला मुलाखत घ्यायला मिळाली असती. परंतु लोकशाही ठीक आहे ना, त्यांनी लावली इलेक्शन. कदाचित त्यांना हे माहीत नव्हतं एवढा कारखान्यावर बोजा पडणार आहे, कारखान्याचं नुकसान होणार आहे. परंतु आता शेवटी त्या दिवशी आम्ही सांगितलं, हां, कारखाना म्हणजे शेतकऱ्यांचाच कारखाना आहे ना, आणि म्हणून इलेक्शन ते तुम्ही मानता, इलेक्शनला स्वतः चेअरमनला मला आम्हाला सामोरं जावं लागलं. ठीक आहे, लोक त्याचा प्रतिसाद चांगलं सभासद मतदान करतायत.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा कारभार चांगला राहिलेला आहे. आपण असं म्हणतो, हाताच्या कंगनाला आरसा कशाला. सत्यशील शेरकर यांचं नेतृत्व कर्तृत्व निश्चित चांगलं आहे. सभासदांचा त्यांच्यावर विश्वास आहे. भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ऊसाला बाजारभाव ही सगळी मंडळी देतील आणि नाही दिला तर आशाताईंसारख्या ज्येष्ठ नेते त्यांचा कान पकडतील. आपण अशी अशी अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.